ladki bahin yojana आजपासून 1500 रुपये बंद, तुमचे नाव या यादीत आहे का पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी बातमी आली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना पुढील 5 वर्षे सुरू ठेवण्याचे सांगितले आहे. पण सरकारने काही नवीन व कडक नियम लागू केले आहेत. हे नियम पाळले नाहीत तर काही महिलांना योजनेतून काढून टाकले जाऊ शकते. म्हणून तुमची पात्रता तपासणे खूप महत्त्वाचे आहे. सरकार आता सर्व अर्जांची पुन्हा तपासणी करत आहे. ज्या महिलांनी पात्रतेचे नियम पाळले नाहीत त्यांचा अर्ज रद्द केला जाईल. वयाबाबत खास अट घालण्यात आली आहे. जर 1 जुलै 2024 किंवा 30 सप्टेंबर 2024 रोजी तुमचे वय 21 वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्ही अपात्र ठराल. तसेच 1 ऑगस्ट 2025 रोजी तुमचे वय 65 वर्षापेक्षा जास्त असेल तरी ही योजना मिळणार नाही. आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रांमध्ये जन्मतारखेत चूक असेल तर अर्ज बाद होईल. कुटुंबातील लाभार्थी संख्येवरही नवीन नियम घालण्यात आला आहे. एका कुटुंबात म्हणजेच एका राशन कार्डवर एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेऊ शकते. उदाहरणार्थ, सासू आणि सून किंवा दोन बहिणींनी अर्ज केला असेल तर फक्त एकालाच लाभ मिळेल. योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर राशन कार्डात बदल झाला तरी विचार जुन्या कार्डानुसारच होईल. तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत आहे की नाही तपासण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप किंवा ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जा किंवा जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा सेतू सुविधा केंद्रात जाऊनही माहिती मिळवता येईल. ही योजना सुरू ठेवण्यासाठी तुमची पात्रता तपासून घ्या आणि नवीन नियमानुसार सर्व माहिती बरोबर ठेवा, म्हणजे तुम्हाला हप्ता वेळेवर मिळत राहील.